Shinde गटाची उमेदवारी रेखाताई गडरेल यांना मिळाल्यानंतर प्रचारार्थ जे एवढ्या जोराशोरात इथं चालू आहे, महिलांची पण खूप जास्त गर्दी दिसून राहिली. या इकडे पाहतो मी आता, या साईडले महिलांच्या हातात प्रचारार्थ बॅनर आणि <clears throat> जीवनपुऱ्यातला हा एरिया जवळपास हा एका पक्षाचा गड होता, पण या ठिकाणी बूड लागणार का, शिवसेना बूड लावणार का, ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. महिलामधून जे उमेदवार आहे, शिवसेनेचे जे उमेदवार आहे रेखाताईजी गडरेल, हे आपल्यासोबत जुळलेले आहेत. की प्रश्न की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, तेव्हा त्यांनी एक योजना राबवली जे दर दर महिन्याला महिलांना 1500 रुपये मिळतील. आता सध्या उपमुख्यमंत्री आहेत ते आणि सत्तेत सुद्धा आहेत, तर त्या लाडक्या बहिणींना काय संदेश द्याल?
लाडक्या बहिणींना संदेश द्यायची गरजच नाही आहे. दर महिन्याला ते पैसे घेतातच आहे आणि साहेबांचं त्यांच्यावर भरपूर प्रेम आहे. हा, आणि ते साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सगळे लाडकी बहिणी का भरघोस मतानी आम्हाला विजय करणार आहे. भरपूर लोकांनी येऊन सांगितलं आहे की इथं दर महिन्या नळाचं एवढं बिल लावलं जाते, तर मला असं म्हणायचं आहे की महिन्याला बिल कसं काय लावू शकता? दरवर्षी जेव्हा घरपट्टी येते त्यावेळेस तुम्ही नळाचं पण बिल लावा ना, आणि आम्ही निवडून आल्यावर आम्ही हे मीटर वगैरे हे काढून टाकणार.
जे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रमोद सिंगजी गडरेल, जे त्यांच्याच मातोश्री आहे रेखाताईजी गडरेल, त्यांचेच ते पुत्र आहेत आणि जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. दादा, काकूंकडून जे आता माझे प्रश्न होते ते त्यांनी सोडवले, पण मला वैयक्तिक तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. जे भूमिका तुमची आधी होती, जे हिंदुत्ववादीची आधीची भूमिका तुमची होती आणि शहर जे तुम्हाला मानत होतं, आज त्याच गोष्टीवर तुमचं लक्ष आहे आणि विश्वास आहे का त्या मतदारांवर की आज तुम्हाला ते परत त्याच भावनेनं पाहतात आणि त्याच हिशोबानं मतदान करतील?
हे पहा, हिंदुत्वासाठी आम्ही आमचं पूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. आमचं हिंदुत्व हे राजकीय हिंदुत्व नसून संपूर्ण जीवन आम्ही हिंदुत्वाचंच काम करत आलोय आणि हिंदुत्वाचंच काम करत राहणार आहे. एक निवडणूक आली म्हणून हिंदुत्वाचं भांडवल करणारी लोक आम्ही नाही आहोत. या शहरातल्या प्रत्येक लहान मोठ्या वयोवृद्ध माणसाला, माता भगिनींना माहिती आहे की आतापर्यंत आमच्या संपूर्ण कुटुंबाने जसं जमेल त्या पद्धतीने जिथं शक्य होईल त्या ठिकाणी हिंदुत्वासाठी आणि हिंदू बांधवांसाठी आम्ही काम करत आलेलो आहोत. आमचं राजकीय हिंदुत्व नाहीये आणि लोकांना ते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही अतिशय प्रामाणिकपणे गेली अनेक वर्ष इथं काम करत आहोत आणि यापुढेही करत राहू.
लोकांना अपील आहे की यावेळी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. आमचे संपूर्ण Achalpur परतवाड्यामध्ये 19 नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे आहेत आणि माझ्या आईसाहेब रेखाताई गडरेल या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. आमच्या प्रामाणिकपणावर कोणालाही कुठलीही शंका नाही. लोकांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे आणि एवढ्या वर्षातलं जे काम आहे आमचं, त्याची पावती नक्कीच यावेळी लोक आम्हाला देतील. आम्हाला फक्त तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की आम्ही तर करतच नाही आणि कोणीही हिंदुत्वाचं भांडवल करू नये राजकारणासाठी. हिंदुत्व हा भाग वेगळा आहे आणि ह्या निवडणुका हा भाग वेगळा. ह्या 5, 7, 10 दिवसाच्या निवडणुका आहेत. तुम्हाला अशी काही लोक दिसतील की जे प्रत्यक्ष ग्राउंडवर हिंदुत्वाच्या कुठल्या कामामध्ये कधीच दिसले नसतील, म्हणजे कुठे गौरक्षणासाठी दिसले नसतील, कुठं लव जिहाद विरोधात काम करत असताना दिसले नसतील किंवा अवैध अतिक्रमण असेल, लँड जिहाद असेल, अजून बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामध्ये कुठे त्यांचा सहभाग नसेल. परंतु विशेषतः ह्या 7, 8, 10 दिवसामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या माध्यमातून त्यांच्यातला अचानकपणे हिंदू जागा होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सर्वसामान्य जनतेला भ्रमित करण्याचं काम अशी काही मंडळी करत असतात. चांगलं आहे, फक्त त्यांना एक माझं सजेशन राहील तुमच्या माध्यमातून की हे जे 10 दिवस तुम्ही करताय ना, हे कंटिन्युअसली तुमच्या कामातून वेळेत वेळ काढून हिंदू धर्मासाठी, हिंदुत्वासाठी, हिंदू धर्मातील सर्व लोकांसाठी हे काम अविरतपणे चालू ठेवा.
आणि तुमच्या ताई उभे आहे इथून वार्ड मेंबर.